सह्याद्री महाराष्ट्राला लाभलेला नैसर्गिक अनमोल खजिना. गेली कित्येक वर्ष हा सह्याद्री त्याच्या भेटीसाठी आपल्याला खुणावत आहे. गरज आहे ती घराबाहेर पडून स्वच्छंदी मनाने या निसर्गरम्य वातावरणात भटकंती करण्याची. तर अशाच एका ठिकाणी आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे, ज्या ठिकाणाचं नाव आहे pabeghat. चला माझ्याबरोबर पाबेघाटाची भटकंती करायला. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला हा पहिला व्हिडिओ आहे. तर आज आपण निघालेलो आहोत पाबे घाटाची भटकंती करायला. Let's go. मित्रांनो, अपार्टमेंटमधनं बाहेर पडलो आणि सर्वप्रथम आम्ही सिंहगड रस्त्याला लागलो. किरकिटवाडी क्रॉस करून पुढे आल्यावर खडकवासला धरणाने माझं लक्ष वेधून घेतलं. तिथे थोडा वेळ घालवला आणि हा सुंदर नजारा कॅमेऱ्यामध्ये कैद केला. पुढच्या एका वळणावर डोणजे फाटा लागला. डोणजे फाट्यावरून दिसणारं सिंहगड किल्ल्याचं दृश्य मनाला सुखद गारवा देणारं होतं. डोणजे फाट्यावरून उजवीकडचं वळण घेतल्यानंतर आपण पुढे निघालो खानापूरच्या दिशेने. रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेली सिंहगड किल्ल्याची डोंगर रांग खूप छान दिसत होती. ती पाहत पाहत आम्ही पुढे निघालो.
खानापूर क्रॉस केल्यानंतर आम्हाला डावीकडचं वळण घ्यायचं होतं, जे थेट आपल्याला पाबे घाटात घेऊन जाणार होतं. खानापूर सोडल्यानंतरचा पुढील रस्ता रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या झाडीमुळे खूपच सुंदर दिसत होता. इथे ड्रायव्हिंग करण्याचा एक्सपिरियन्स काही वेगळाच होता. खूप मजा आली. वाटेतच या परिसरात फेमस असलेलं श्री बापूजी बुवा मंदिर लागलं. मंदिराशेजारीच असलेल्या हातपंपावर आद्वीनी थोडा वेळ घालवला.
दोन्ही हात डायरेक्ट हा कर खाली.
त्या दरम्यानच मंदिराशेजारी असणाऱ्या घनदाट झाडीमध्ये मी थोडा वेळ फेरफटका मारला व पुढे मार्गस्थ झालो. पुढे रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेल्या मोकळ्या मैदानात गाडी पार्क केली. त्यानंतर आद्वी आणि तिच्या आईनी थोडी धमाल मस्ती करायला सुरुवात केली. या ठिकाणाहून दिसणारी डोंगररांग व आजूबाजूची झाडी खूपच विलोभनीय होती.
इथे घेतलेली क्षणभर विश्रांती आटपून आम्ही पुढे pabeghat व्ह्यू पॉईंटकडे निघालो, जो की या प्रवासातला मुख्य आकर्षण बिंदू होता. आणि काही मिनिटातच आम्ही पुढे येऊन पोचलो pabeghat व्ह्यू पॉईंटला. व्ह्यू पॉईंट बघितल्यानंतर पाबे गावाकडे जाणाऱ्या उतरत्या रस्त्याला आम्ही लागलो व त्या रस्त्यावरून दिसणारा तोरणागड व राजगड यांचं विहंगम दृश्य अनुभवलं. तर मंडळी, तुम्हाला हा आमचा पाबे घाटाचा प्रवास कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.